नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty चार्ट ananlysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं इथे आपण nifty चा चार्ट लावलेला आहे. उद्या nifty ची एक्सपायरी आहे, तर इथे आपण एक बघूया की एक महत्त्वाचा सपोर्ट ट्रेड लाईन आहे, ते इथे आपण ड्रॉ करून घेऊया. तर हा एक पॉईंट जोडला आपण आणि या ठिकाणी मित्रांनो अशा पद्धतीने 2-3 पॉईंट जर जोडले इथे तर आपल्याला स्पष्ट इथे दिसते की या ठिकाणी nifty काय करत आहे, या ट्रेड लाईनला सपोर्ट या ठिकाणी घेत आहे. आता या ठिकाणी मित्रांनो हा सपोर्ट जेव्हाही ब्रेक होईल तेव्हा या ठिकाणी काय आहे, सेकंड सपोर्ट आपल्याला EMA पर्यंत या ठिकाणी पाहायला इथे भेटणार आहे. सपोर्ट ब्रेक झाला तरी ते आपण सेलसाठी प्लॅन करू शकतो. आणि वरती जर विचार केला अपसाईडला तर या ठिकाणी 22,000 जवळपास आजचा जो हाय आहे जवळपास 53चा या ठिकाणी हाय लावलेला आहे, 22,000 या ठिकाणी 53चा हाय लावलेला आहे. तो हाय जर मित्रांनो इथे ब्रेक झाला तर मार्केट काय करणार, जो ऑल टाईम हाय आहे जो की जवळपास 22,126चा तो या ठिकाणी ब्रेक करायचा प्रयत्न करणार. तर या ठिकाणी आपण तो देखील इथे मार्क करून घेऊया, कारण ह्याच्यावरती जर मार्केट गेलं तर इथे आपल्याला एक अपसाईड छान मुवमेंट इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकते. म्हणजे nifty मित्रांनो ऑल टाईम हायवरती या ठिकाणी येताना आपण या ठिकाणी अगेन इथे बघू शकतो. तर आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण इथे आलेलो आहोत. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर इथे आपण चार्ट थोडासा लहान केला मित्रांनो तर इथे आपल्याला दिसतंय की nifty काय करत आहे की ह्या ट्रेडलाईनला एकदम जबरदस्त इथे रिस्पेक्ट या ठिकाणी करत आहे. जेव्हाही मित्रांनो ह्या ट्रेडलाईनचा डाऊनसाईडला ब्रेक होईल ना तेव्हा या ठिकाणी आपल्याला जबरदस्त या ठिकाणी <clears throat> जबरदस्त जे आहे या ठिकाणी आपल्याला सेलिंग इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकते. फक्त हे जी ट्रेडलाईन आहे ना ह्या ट्रेडलाईनचं आपण इथे लक्ष ठेवायला पाहिजे की ट्रेडलाईन कधी ब्रेक होईल. ब्रेक जर इथे फुल व्हॅल्यूमने जर झाली मित्रांनो इथे तरी डाऊनसाईडला इथे आपल्याला या ठिकाणी खूप म्हणजे जबरदस्त या ठिकाणी एक पॅनिक सेलिंग देखील इथे पाहायला इथे भेटू शकते. कारण या ठिकाणी ह्या सपोर्ट ट्रेडलाईनवरती इथे जे आहे ज्यांनी ज्यांनी कॉल बाय केलेला आहे लॉंग पोझिशनसाठी इथे कॉल पुट रायटरचे स्टॉप लॉस आहेत या ठिकाणी, तर हे हिट झाले तर डाऊनसाईडलाही मार्केट येताना आपण इथे बघू शकतो. आता उद्या आपण nifty मध्ये काय करायचं या ठिकाणी, nifty मध्ये मित्रांनो इथे आपण जे आहे सेफ साईड जर इथे आपल्याला ट्रेड करायचा असेल तर आपल्याला मार्केट कुठेही ओपन होऊ द्या, ठीक आहे, तर मार्केट या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं, जर मार्केट फ्लॅट ओपन झालं या ठिकाणी तर आपल्याला <clears throat> weight करायचा आहे. मार्केट जर फ्लॅट ओपन झालं तर इथे आपल्याला वेट करायचा आहे. मार्केट एखादी रेंज तयार करून ज्या पद्धतीने आज मार्केटने सकाळी रेंज तयार केली आणि रेंजचा डाऊनसाईडला इथे ब्रेक दिला, त्याच पद्धतीने जर मित्रांनो मार्केटने या ठिकाणी साईड बेस होऊन जर इथे कमीत कमी 15-20 मिनटं अर्धा एक तास साईड बेस जर या ठिकाणी राहून जर डाऊनसाईडला इथे ब्रेक दिला, कशा पद्धतीने ब्रेक दिला पाहिजे, अशा पद्धतीची कॅन्डल एकदम जबरदस्त बेरिश कॅन्डल तयार होऊन जर इथे ब्रेक दिला तर इथे मित्रांनो आपल्याला डाऊनसाईडला जे की प्रिव्हियस या ठिकाणी लो आहेत म्हणजेच 21,700 ही जी लेवल आहे हे आपल्याला डाऊनसाईडला टार्गेट या ठिकाणी जे की nifty मध्ये इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकतं. सेकंड टार्गेट जे जवळपास आहे 21,500ची लेवल इथपर्यंत आपण डाऊनसाईडला nifty ला इथे जाताना आपण बघू शकतो. आता अपसाईडला आपण कधी विचार करायचा या ठिकाणी, अपसाईडला इथे जे आहे आपण जोपर्यंत मित्रांनो या ठिकाणी बघताय तुम्ही हे एक रेजिस्टन्स झोन होता जो की आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये देखील इथे डिस्कस केलं होतं की हा रेजिस्टन्स झोन आहे मित्रांनो. हा झोन जेव्हा nifty ब्रेक अपसाईडला करेल, ठीक आहे, आजही त्याच झोनला मित्रांनो इथे काय केलं मार्केटने इथे डाऊनसाईडला ब्रेक दिलेला आहे आणि मार्केट हे खाली आलेलं आहे आणि तिथेच जवळपास इथे क्लोजिंग देखील आज झालेली आहे. म्हणजेच या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर मित्रांनो अपसाईडला या ठिकाणी हा जो रेजिस्टन्स आता आपल्याला इथे दिसतोय, जो सपोर्टचं इथे काम केलं होतं, इथे ब्रेक दिला, रेजिस्टन्स झाला, अगेन रेजिस्टन्स, अगेन रेजिस्टन्स आणि आज सपोर्ट इथे घेतला आणि इथे ब्रेक केला मित्रांनो. ठीक आहे, अगेन सपोर्ट ब्रेक केल्यानंतर तो रेजिस्टन्समध्ये इथे कन्वर्ट होतो. तर हा आपल्याला एक रेजिस्टन्स आहे. हा रेजिस्टन्सच्या वरती जर या ठिकाणी nifty सस्टेन झाली कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तर इथे आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. लगेच ब्रेकआउटमध्ये इथे आपण कधीही प्लॅन करायचं नाही, वेट करायचा आहे. इथे मार्केटला थोडंसं थांबू द्यायचं, थांबल्यानंतर इथे आपल्याला कन्फर्मेशन इथे भेटू शकतं. नाही तर अन्यथा इथे आपलं काय होणार मित्रांनो, इथे होप ट्रेड होणार, मार्केट आपल्याला ब्रेकआउट दाखवणार आणि अगेन हे डाऊनसाईडला इथे येऊ शकतं. तर आपल्याला वेट करायचा आहे. आता ही जी रेंज आहे, ठीक आहे, ही जी रेंज आहे ना मित्रांनो, ह्या रेंजमध्ये आपल्याला काहीच करायचं नाही. ठीक आहे, ह्या रेंजमध्ये नो ट्रेडिंग राहणार आहे. तर मार्केट फ्लॅट ओपन झालं तर वेट बघायचं आहे की या ठिकाणी अपसाईडला ब्रेक देते की डाऊनसाईडला ब्रेक देते. जिकडे ब्रेक देईल तिकडे आपल्याला निघायचं या ठिकाणी आहे. ठीक आहे, जिकडे ब्रेक भेटेल तिकडे इथे आपल्याला निघायचं आहे. मार्केट जर गॅपअपच ओपन झालं 22,000 म्हणजे हा जो रेजिस्टन्स आज मार्केटने फेस केला ह्याच्या जर जवळपास इथे मार्केट ओपन झालं मित्रांनो तर लगेच इथे कॉल किंवा पुट घ्यायचा नाही, वेट करायचा आहे. मार्केट जर या ठिकाणी प्रिव्हियस डेचा जर हा इथे ब्रेक करत असेल तर इथे कमी क्वांटिटीने आपण कॉलमध्ये जाऊ शकतो, कारण या ठिकाणी 22,000 या ठिकाणी जवळपास 126 म्हणजे 120ची लेवल जी आहे अगेन या ठिकाणी आपल्याला एक रेजिस्टन्स इथे पाहायला भेटत आहे. हा रेजिस्टन्स जर इथे ब्रेक झाला तर मार्केट एक अपसाईडला अगेन या ठिकाणी जवळपास 100 ते 150 पॉईंट्स या ठिकाणी एक मुवमेंट देताना आपण इथे बघू शकतो. तर हा सेटअप आपला राहणार आहे nifty मध्ये. आता bankniftyमध्ये बघूया की कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केट या ठिकाणी ट्रेड करायचा प्रयत्न करत आहे. bankniftyमध्ये मित्रांनो आज जे आहे आपण सकाळी ट्रेड केला, पण त्या ट्रेडमध्ये मित्रांनो आज जो आहे आपला लॉस झालेला आहे. 2 ट्रेड केले त्याच्या दोन्हीमध्ये इथे आपल्याला लॉस झाला, त्यामुळे या ठिकाणी आज थर्ड ट्रेडचा इथे प्लॅन केला नाही. इथे मी तुम्हाला दाखवतो की आपला कुठे लॉस झाला. या ठिकाणी मी पुट घेतला होता. ठीक आहे, आता या ठिकाणी 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं जर आपण हा चार्ट ओपन केला तर हे अशा पद्धतीने दिसत आहे. या ठिकाणी मार्केटमध्ये मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन देखील इथे आपण फॉलो करू शकतो. या ठिकाणी जर अशा पद्धतीने एकदम प्रॉपर रेजिस्टन्स ट्रेड लाईन देखील इथे आपल्याला दिसत आहे. ह्या ट्रेड लाईनच्या वरतीच गेल्यानंतर इथे आपण कॉलसाठी प्लॅन करायचा, पण कमी क्वांटिटीने. इथे आपण टाईम फ्रेम थोडीशी तरी ते वन डेवरती केली मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण रिमूव्ह करूया आपण. हे एका दिवसावरनं तुम्हाला समजेल की आपल्याला जो रेजिस्टन्स कोणताही इथे पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी मार्केट जवळपास मित्रांनो बघताय तुम्ही 3 दिवस झालेला आहे एकाच ठिकाणी या ठिकाणी सपोर्ट घ्यायचा प्रयत्न करत आहे. एक तर मित्रांनो आता मार्केट सपोर्ट घेत आहे, रेजिस्टन्स पण तयार केलेला आहे, कुठे ना कुठे ह्याला ब्रेक द्यायचंच आहे. किती दिवस एकाच रेंजमध्ये मार्केट राहणार मित्रांनो. इथे जे काय आहे की एक अपसाईड ब्रेक किंवा एक डाऊन साईडला इथे ब्रेक होणं हे अपेक्षित आहे. बकरा कितनी देर खैर मनाएगा, कभी ना कभी तो कटना ही उसको. आता हा जो रेजिस्टन्स आहे, ठीक आहे, हा आपल्याला काय आहे, प्रायमरी रेजिस्टन्स आहे, जे की जवळपास 46,051ची लेवल आहे. म्हणजे 46,051 ते जवळपास 46,200, ठीक आहे. 200ला EMA आपला इथे आलेला आहे 180ला, 200च्या वरती 200 देखील लेवल आपण इथे ड्रॉ करून घेऊया, कारण 200 एक रेजिस्टन्स आहे मित्रांनो. 200च्या वरतीच आपल्याला एक सेफ साईड जे आहे, म्हणजेच जवळपास या ठिकाणी सेफ साईड जर आपल्याला प्ले करायचं आहे ना मित्रांनो, या ठिकाणी 250च्या वरती इथे आपण थोडासा विचार करू शकतो अपसाईडला जायचा. या ठिकाणी डाऊन साईडला तुम्ही बघू शकता की बँक nifty ने काय केलेलं आहे, ऑलमोस्ट 3 दिवस या ठिकाणी जे की लेवल आहे 45,600ची, ह्या लेवलवरती इथे सपोर्ट घेतलेला आहे. हा सपोर्ट जर डाऊन साईडला ब्रेक झाला तर या ठिकाणी मार्केट हे डाऊन साईडला येऊ शकतं, जे की जवळपास या ठिकाणी एक 500 पॉईंट मार्केट हे डाऊन साईडला येताना इथे आपण बघू शकतो. तर हे मित्रांनो NRTR आहे, म्हणजे एक नॅरो रेंजमध्ये मार्केट 3 दिवस थांबलेला आहे. ह्या रेंजचा एक तर अपसाईडला ब्रेक झाला तर आपल्याला छान मुवमेंट पाहायला भेटेल किंवा डाऊन साईडला ब्रेक झाला तर छान मुवमेंट इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. तर त्यानुसार इथे आपण मार्केटमध्ये ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण जाऊया आणि बघूया की आपण कशा पद्धतीने ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. या ठिकाणी जर सेटअप भेटला तर ट्रेड करूया, अन्यथा इथे ट्रेड करायचा नाही. मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो की माझा लॉस पण कुठे झाला ते देखील तुम्हाला मी इथे दाखवायचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी मित्रांनो मार्केट काय आहे, एका रेंजमध्ये इथे आपल्याला दिसते. आपण काय केलं होतं की या ठिकाणी 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून एक ट्रेड लाईन इथे आपल्याला दिसत होती, ती देखील इथे आपण ड्रॉ करून घेऊया. आपल्याला कन्फर्मेशन भेटेल की इथून जर ही ट्रेड लाईन ओढली मित्रांनो तर एकदम प्रॉपर बघताय तुम्ही ही ट्रेड लाईन इथे काय होतंय, banknifty फॉलो करत आहे. ठीक आहे. आता ह्या ट्रेड लाईनच्या वरती जर इथे banknifty गेली मित्रांनो तर लगेच इथे रेजिस्टन्स आहे आपल्याला, म्हणजेच इथे काय आहे की या ठिकाणी आपल्याला ट्रेड करण्यासाठी कमी जागा आहे. या ठिकाणी आपण कमी क्वांटिटीने ट्रेड करू शकतो, जास्त क्वांटिटी यूज करायची नाही. मार्केट बघताय तुम्ही एकाच रेंजमध्ये या ठिकाणी मार्केट ट्रेड करत आहे. एकतर ह्या रेंजचा डाऊनसाईडला ब्रेक दिला तर एक छान मुवमेंट पाहायला भेटेल किंवा अपसाईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी रेजिस्टन्स आहेत वरती, तर आपल्याला कमी क्वांटिटीने वरती इथे जायचा प्रयत्न करायचा आहे. सेफ साईड आपल्याला ट्रेड तेव्हाच भेटणार या ठिकाणी 46,300च्या वरती जेव्हा मार्केट या ठिकाणी क्लोज करेल तेव्हा या ठिकाणी जवळपास 600 ते 700पर्यंत या ठिकाणी banknifty जाताना आपण बघू शकतो. तर हे बँक nifty चा मित्रांनो सेटअप आहे. तर बघूया की बँक nifty मध्ये जर ट्रेड भेटला तर या ठिकाणी आपण ट्रेड घ्यायचा प्रयत्न करूया. उद्या nifty ची एक्सपायरी आहे, nifty मध्ये देखील ट्रेड या ठिकाणी भेटला आपल्याला तर या ठिकाणी ट्रेड घ्यायचा इथे आपण प्लॅन या ठिकाणी करू शकतो. ही एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन आहे. सेफ साईड आपल्याला जो विचार करायचा आहे तो हा जो आजचा जो या ठिकाणी ओपनिंग होती, जो हाय आहे त्याच्यावरतीच इथे आपल्याला ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. त्याच्यावरती जर हा जर रेजिस्टन्स ब्रेक दिला या ठिकाणी जे की जवळपास 46,250ची लेवल आहे त्याच्यावरतीच इथे आपण काय करायचं आहे, सेफ साईड कॉलसाठी इथे प्लॅन आपण या ठिकाणी करू शकतो. डाऊन साईडचा जर इथे विचार केला तर हा जो सपोर्ट आहे तो इथे ब्रेक होऊ द्यायचा आहे, त्याच्यानंतरच इथे आपल्याला जे की कॉल पुटसाठी इथे विचार करायचा आहे. आता बँक nifty मध्ये देखील मित्रांनो ही जी रेंज आहे ना या ठिकाणी मार्केट काय होऊ शकतो, उद्या देखील मार्केट हे गॅपअप ओपन होऊ शकतो, या ठिकाणी रेजिस्टन्स अगेन घेऊ शकतो आणि डाऊन साईडला जर ट्रेड लाईनच्या खाली आलं तर इथे आपण सेलसाठी इथे प्लॅन करू शकतो, जे की अगेन मार्केट आज जो सपोर्ट घेतलेला आहे त्या सपोर्टपर्यंत या ठिकाणी अगेन या ठिकाणी येऊ शकतं. जर मार्केट हे गॅपअप ओपन झालं तर, जर गॅपअप ओपन होऊन जर याच ठिकाणी मार्केटनी डाऊन साईडला आलं, क्लोजिंग जर वरती दिले तर इथे बाहेर हे अगेन ॲक्टिव्ह होणार आणि मार्केटला वरती घेऊन जायचा इथे प्रयत्न करा. गॅप डाऊन जर मार्केट ओपन झालं या ठिकाणी तर इथे वेट करायचा आहे, रेंज तयार होऊ द्यायचा. रेंजचा जर डाऊन साईडला ब्रेक झाला तर पुटमध्ये प्लॅन करू शकतो आपण. अपसाईडला ब्रेक झाला तर इथे कमी क्वांटिटी कॉलसाठी, कारण इथे एक रेजिस्टन्स ट्रेड लाईन येत आहे, त्याचा देखील आपल्याला विचार या ठिकाणी करावा लागतो. आता मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो की आज आपण कुठे ट्रेड घेतला होता. आपला सेटअप AMAवरती ट्रेड घेतला होता या ठिकाणी, सॉरी AMAवरती घेतला नव्हता या ठिकाणी, जे की 2 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती एक ब्रेकडाऊन भेटला होता जबरदस्त, त्या ब्रेकडाऊनवरती या ठिकाणी मी ट्रेड घेतला होता आणि सेटअपचा आज मी रूल फॉलो केले नाही, त्यामुळे इथे आपला जो आहे आज लॉस इथे झालेला आहे. तर इथे आपण बघूया की 2 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर मी तुम्हाला दाखवतो की कुठे, तर या ठिकाणी जे आहे मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो की कुठे आपला लॉस या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी जी ही कॅन्डल दिसते तुम्हाला, ठीक आहे, या ठिकाणी काय होतं मित्रांनो, वन टाईम सपोर्ट घेतला मार्केटने, ऑलरेडी प्रिव्हियस डेचं इथे क्लोजिंग होती, one time, second time, third time. तेव्हा मित्रांनो मी इथे काय केलं होतं, या ठिकाणी जे एक ट्रेड लाईन ही अशा पद्धतीने ड्रॉ केली होती. आता ह्या ट्रेड लाईनचा जर इथे ब्रेक झाला तर आपण इथे पुटमध्ये जायचा इथे विचार केला होता. या ठिकाणी मी चार्ट पाहत होतो, या ठिकाणी मार्केट खालीही आलं. आता ही जर ग्रीन कॅन्डल इथे कुठे तयार झाली असती तर मी पुटमध्ये प्लॅन केला असता, पण या ठिकाणी सेटअप भेटला नाही, एकदम फ्लोमध्ये ही कॅन्डल खाली आली मित्रांनो. त्याच्यानंतर या ठिकाणी वेट केली की ग्रीन कॅन्डल तयार होऊ द्यावी, ग्रीन कॅन्डल इथे तयार झाली. ह्या कॅन्डलमध्ये मी मित्रांनो पुटमध्ये या ठिकाणी प्लॅन केला, जो की जवळपास मला वाटतं मी 40ला 1 मिनटं बघतो मी कितीला पुटमध्ये इथे प्लॅन केला होता. या ठिकाणी 40ला मी जे आहे या ठिकाणी पुटमध्ये इथे प्लॅन केला होता. ठीक आहे, 40ला या ठिकाणी पुटमध्ये प्लॅन केला होता. या ठिकाणी आपलं जे की जवळपास 2 लॉटवरती होते, इथे जे एक 200-250 रुपये प्रॉफिट देखील चालू होतं. पण या ठिकाणी मित्रांनो मी वेट केला की इथे जर ब्रेक झाला तर अजून एक छानपैकी मुवमेंट भेटू शकते, कारण फ्लोमध्ये मार्केट या ठिकाणी येत होतं. त्याच्यामुळे मी इथे थोडासा वेट केला आणि इथे पूर्ण मित्रांनो प्रीमियम डीके झाला, पूर्ण प्रीमियम परत इथं मार्केटने दाखवलं की खाली येत आहे, प्रीमियम डीके झाला आणि इथे जसा इथे ब्रेक दिला मी माझे जो आहे इथे लॉसमध्ये एक्झिट मारलेलं आहे पोझिशन. ठीक आहे, त्याच्यानंतर बघताय मार्केट पूर्ण पूर्ण इथे साईडवेज झालेलं आहे. जर या ठिकाणी सेटअप भेटला असता तर छानपैकी झाला असतं. एक तर आज माझी जी चूक झाली सगळ्यात मोठी ती म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपला जो स्टॉपलॉस होता तो खूप मोठा होता आणि या ठिकाणी मी फ्लोमध्ये इथे एंट्री करायचा प्रयत्न केला.
ठीक आहे, एक तर नियम आज पाळले नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी प्रॉफिट होताना देखील मी काय केलं, या ठिकाणी प्रॉफिट बुक केलं नाही. या ठिकाणी वेट करत होतो की मार्केट इथे थांबत आहे, ते इथे फ्लोमध्ये इथे ब्रेक या ठिकाणी देऊ शकतो, हे अपेक्षा केल्यामुळे या ठिकाणी आज लॉस झालेला आहे. तर कधीही मित्रांनो अशा चुका तुम्ही करू नका. जे काही नियम आहेत ते फॉलो करायचे. सेटअप भेटला तरच इथे ट्रेड करायचा, अन्यथा ट्रेड या ठिकाणी करायचा नाही. त्याच्यानंतर मित्रांनो मी या ठिकाणी जे आहे आज कोणताही इथे ट्रेड इथे केलेला नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे नियम फॉलो करा. कधी कधी या ठिकाणी माणसाकडनं चुका होतात, पण अशा पद्धतीच्या चुका आपण करू नका, बस एवढीच एक विनंती आहे. जी आज चूक झाली ती या ठिकाणी मी परत या ठिकाणी करायचा प्रयत्न इथे करणार नाही. ठीक आहे, आता ही जी रेंज आहे ना, ही रेंज आपण ड्रॉ करून घेऊया. एक सपोर्ट रेंज आहे, इथे आपण जे एक झोन म्हणला तरी चालेल. ठीक आहे, हा जो झोन आहे ना, हा झोन एक सपोर्टचं इथे काम करताना आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटणार आहे. हे सपोर्टचं काम करताना पाहायला भेटणार आहे. वरती एक रेजिस्टन्स आहे. आता मार्केट कुठे ओपन होईल कोणालाही माहीत नाही. जिकडे ओपन होईल तिकडे ट्रेड भेटला तिकडे ट्रेड आपल्याला घ्यायचा आहे आणि मार्केटमध्ये जे काही प्रॉफिट होते ते घेऊन एक्झिट या ठिकाणी मारायचं आहे. आता या ठिकाणी एक न्यूज पण येत आहे की मार्केट जे आहे या ठिकाणी मित्रांनो मनी कंट्रोलवरती पाहिलं मी, तुम्ही देखील बघू शकता की मार्केट हे आता संध्याकाळी 6 ते 9पर्यंत ओपन राहणार आहे. म्हणजे प्रपोजल अजून मांडायचे पुढे ब्रोकरने मंजूर केलेलं आहे, पुढे आता हे जाईल. ठीक आहे, NSEकडे जाईल, तिथनं पुढे ते सेबीकडे जाईल, तिथनं गेल्यानंतर सेबी जेव्हा अप्रुव्हल देईल तेव्हा या ठिकाणी 6 ते 9 ही ट्रेडिंग आपल्याला चालू होऊ शकते. पण ह्या मित्रांनो ह्या टायमिंगमध्ये काय होणार आहे की या ठिकाणी जे आहे लोक जास्त ओव्हर ट्रेड करणार. काही लोक या ठिकाणी 3:30ला मार्केट क्लोज व्हायच्या वेळेस येथे BTSC म्हणजे बाय टुडे सेल टुमॉरो हे देखील करतील एक 3-4 तासासाठी. असं बरंच काही होऊ शकतं. काही लोकांचं प्रॉफिट पण होऊ शकतो, काही लोकांचं इथे नुकसान पण होऊ शकतो. तर आपण बघूया जेव्हा डिसिजन सेबी घेईल तेव्हाच इथे आपण विचार करूया. सध्या विचार इथे करायचा नाही, आपल्यासमोर जे आहे त्याचा इथे विचार आपण इथे करायचा आहे. तर हा झाला मित्रांनो बँक nifty चा सेटअप. nifty चा सेटअप मी तुम्हाला दाखवला की nifty मध्ये जर आपल्याला प्रॉपर या ठिकाणी एक्झिट प्लॅन भेटला तर इथे प्लॅन करूया, अन्यथा आपण या ठिकाणी शांत बसून राहूया. ठीक आहे, आज आपण जी एक चूक केली ती चूक परत या ठिकाणी करायची नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही चार्ट ॲनालिसिस करू शकता आणि दिवसाला कमीत कमी या ठिकाणी सेटअपवरती, ठीक आहे, सेटअपवरती मी असं म्हणत नाही की तुम्ही कुठेही एंट्री मारायची आणि प्रॉफिट करायचं नाही. सेटअपवरती तुम्ही एंट्री घ्या आणि छानपैकी प्रॉफिट करा. तुम्ही कधीतरी असा विचार करा मित्रांनो की तुमचा प्रॉफिट केव्हा केव्हा झालेला आहे, तुम्हाला त्याचं उत्तर भेटेल की जेव्हा जेव्हा तुम्ही या ठिकाणी सेटअपवरती काम केलेलं आहे तेव्हा तेव्हा या ठिकाणी तुमचा प्रॉफिट झालेला आहे. आणि तुमचा लॉस कधी झालेला आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही सेटअप फॉलो केला नाही, कुठे पण एंट्री घेताय, आज माझी ज्या पद्धतीने चूक झाली त्या पद्धतीने तुम्ही कुठे पण एंट्री घेताय तर तिथे तुमचा लॉस झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ॲनालिसिसवरती भर द्या आणि मार्केटमध्ये सेटअप तयार झाल्यानंतरच ट्रेड या ठिकाणी घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.